वाटलं नव्हतं कोणाला असे अघटित घडून येईल, चालता बोलता तुम्हाला देव असे दूर नेईल. माणुसकी स्नेह माया ममतेची ज्या ज्या वेळी चर्चा होईल त्या त्यावेळी सर्वांत पहिली आठवण तुमची येईल. कैलासवासी राजुशेठ रघुनाथ पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी बुधवार दिनांक सोळा अकरा दोन हजार बावीस रोजी सकाळी आठ वाजता कमंडलू नदी तीरावर मुक्काम पोस्ट पारुंडे येथे होईल. शोकाकुल श्री शंकर एकनाथ पवार, श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पवार, श्री भगवान रघुनाथ पवार, सौ सुमित्रा भगवान पवार, तालुका अध्यक्षा, Nerul, Navi Mumbai, Rashtrawadi Congress party. Shri Bhimashankar cooperative housing society, Bhimashankar सामाजिक संस्था, भीमाशंकर सार्वजनिक उत्सव मंडळ तसेच aaplaawaj न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने कैलासवासी राजुशेठ रघुनाथ पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.